हिंदू लोहार सामाजिक विकास मंडळ पनवेल तालुका मंडळाचा 2026 दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पनवेल तालुका मोरबे येथे मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष जाधव यांनी स्वतः सूत्र संचालन केले. हिंदू लोहार सामाजिक विकास मंडळ हा 12 वर्ष कार्यरत आहे. प्रत्येक वर्षी सामाजिक शैक्षणिक कार्यक्रम राबवले जातात. मग त्यात वृद्धश्रमात जाऊन अन्नदान, आदिवासी भागामध्ये जाऊन शालेय साहित्य वाटप, गोशाळेमध्ये जाऊन खाण्याचे साहित्य देणे, तसेच गोरगरिबांच्या त्यांच्या गरजा पाहून सहकार्य करणे असे अनेक कार्यक्रम या मंडळाकडून करण्यात येत असतात. मंडळाचे माजी अध्यक्ष श्री वसंत मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मोरबे येथील माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच हिंदू लोहार समाज उपस्थित होते. आलेल्या पाहुण्याचे सदस्यांकडून पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले व कार्यक्रमाची सांगता श्री संतोष जाधव व श्री अजित मोरे यांनी केली.